सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अहिल्यानगर उपकेंद्राच्या प्रशासकीय इमारतीवर बाबुर्डी घुमट गावाचं नाव लावावं यासाठी गावातील काही तरुणांनी उपकेंद्राच्या प्रवेशद्वारावर गुरुवारी शेखर पंचमुख यांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन केलं. विद्यापीठाच्या नगर उपकेंद्रासाठी बाबुर्डी घुमट येथं ग्रामस्थांनी 83 एकर जमीन विनामोबदला दिली. इथं उपकेंद्राच्या प्रशासकीय इमारतीचं काम पूर्ण होऊन कामकाज सुरू झालंय. मात्र ज्या गावानं उपकेंद्रासाठी जागा दिली त्याच गावाचं नाव इमारतीवर लावण्यास प्रशासनानं टाळाटाळ चालवली. इमारतीवर गावाचं नाव लावावं या मागणीसाठी शेखर पंचमुख यांच्या नेतृत्वाखाली गावातील तरुणांनी उपकेंद्रांच्या प्रवेशद्वारावर धरणे आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. मागणीची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. आंदोलनात शेखर पंचमुख, माजी सरपंच अशोक येवले, अशोक परभाने, पवन पंचमुख, श्री तुपेरे, राजू चव्हाण, प्रवीण गांगुर्डे आदी उपस्थित होते. यावेळी सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवप्रसाद घालमेल यांनी आंदोलकांना लेखी आश्वासन देत येत्या काही दिवसात सदर मागणीबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असं स्पष्ट केलं. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं.
भारत माता की. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या उपशाखेच्या बिल्डिंग वरती बाबुर्डी घुमट गावाचं नाव आलंच पाहिजे. भारत माता की, भारत माता की. बोला. ए, गाडी जायची असेल सांगतो काय. या ठिकाणी आज आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या उपकेंद्र बाबुर्डी घुमट या ठिकाणी आपण बाबुर्डी घुमटचे ग्रामस्थ या नात्याने धरणे आंदोलन करण्यासाठी आपण या अगोदर 2 ते 3 पत्र विद्यापीठला दिले होते. त्यांनी तसं आपल्याला लेखी पत्राद्वारे प्रतिसाद दिला होता. परंतु गावातील ग्रामस्थांच्या भावनांचा आदर करून आपल्याला या ठिकाणी धरणे आंदोलन करणं भाग पडलं. परंतु आज या ठिकाणी धरणे आंदोलन केले असता विद्यापीठाचे कुलसचिव या ठिकाणी गालमे सर आणि त्यांनी त्यांच्या द्वारे त्यांनी उपकेंद्राशी आणि केंद्राशी मुख्यालयाशी संपर्क साधला आणि मुख्यालयाने आपण जे धरणे आंदोलन केलं त्या धरणे आंदोलनाला लेखी प्रतिसाद दिला आणि त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की येत्या दिवसामध्ये आपण आपल्या ज्या आंदोलन ज्या नावासाठी तुम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहात त्या आंदोलनाचा आम्ही विचार केलेला आहे आणि ते येत्या दिवसामध्ये थोड्या दिवसात आपल्याला त्यांनी लेखी आश्वासन दिले की सकारात्मक आश्वासन दिले की थोड्या दिवसामध्येच आम्ही विद्यापीठाच्या बिल्डिंगवरती गावाचं नाव टाकू. या ठिकाणी विद्यापीठ प्रशासनाचे आम्ही या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आमच्या ग्रामस्थांच्या मागणीचा आदर केला, विचार केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी आपलं आंदोलन या ठिकाणी समाप्त झालं या ठिकाणी जाहीर करतो. जय हिंद.
निसर्ग लॉन, आपल्या कोणत्याही आनंद सोहळ्याचा आनंद इथे होतो द्विगुणित. सर्व सोयी सुविधांनी युक्त, सुसज्ज, प्रशस्त आणि मनमोहक निसर्ग लॉन्स व मंगल कार्यालय, शेंडी चौक, इंडियन ऑइल पेट्रोल पंपा शेजारी, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी संपर्क 9834578056 किंवा 9225329666. साखरपुडा, हळदी समारंभ, विवाह सोहळा, वाढदिवस, रिटायरमेंट अशा आपल्या कोणत्याही कौटुंबिक सोहळ्याचे आनंदाचे साक्षीदार व्हा निसर्ग लॉन्स आणि मंगल कार्यालयासोबत. आम्ही करू आपले क्षण अविस्मरणीय, आनंददायी.